शहापूरमध्ये ह्यावर्षी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. भात पिकावर ऐन पावसाळ्यामध्ये बगळ्या रोगाचा प्रादुर्भाव झाला. मधल्या काळात पाऊस नव्हता, तर आता देखील ह्या बगळ्याचा प्रादुर्भाव असून आणि यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान. पण कृषी तज्ज्ञ आहात, काय याच्यावर प्रतिक्रिया?
खरं म्हणजे पेरणीचा कालावधी हा पेरल्यानंतर 21 दिवसानंतर लागवड करायची असते. मुळात 7 मेला पाऊस या ठिकाणी सुरू झाला, परंतु पेरणी त्यावेळेस झाली नाही. लोकांनी पेरणी जूनच्या नेहमीप्रमाणे जूनमध्येच पेरण्या केल्या गेल्या आणि ज्या पेरण्या झाल्या त्यानंतर ज्यांची लागवड लांबत गेली 21 दिवसानंतर, काहींच्या पावसामुळं चांगली रुजवण झाली नाही, काहींनी पुन्हा पुन्हा पेरणी केली आणि त्यामुळं लेट आवणी ज्यांची झाली लावणी, त्या ठिकाणी एक त्या पिकावर ब्ल्यू बिटल म्हणजे निळा भुंगेरा नावाचा किडा येतो आणि तो निळा भुंगेरा किडा जे पीक अगदी 30-35 दिवस पेरणी केलेलं जे नर्सरीचं रोप आहे ते शेतातच जर राहिलं तर त्याचा प्रादुर्भाव होत असतो. म्हणजे जशी जशी तुमची लागवड लेट होईल लावणी, तसतसं ह्या ब्ल्यू बिटलचा प्रादुर्भाव वाढतो आणि ब्ल्यू बिटल जेव्हा रस शोषून घेतो तेव्हा जे पांढरी त्याची हे दिसते ती पांढरी त्याला बगळ्या असं त्या ठिकाणी म्हटलं जातं आणि हा प्रकार यावर्षी मोठ्या प्रमाणात आढळून येतो. वातावरणाच्या बदलामुळं लोकांनी पेरण्यासुद्धा वेळेत केल्या खरं म्हणजे, परंतु लागवडीचा कालावधी आहे तो लांबत गेला आणि त्याच्यामुळं बगळ्या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात
काय शेतकऱ्यांनी याच्यावर उपाययोजना करायला हवी?
एक साधी सोपी उपाययोजना आहे, ती म्हणजे एक दोरी घ्यायची, भात खाचर जे आहे त्याचं पाणी बांधून घ्यायचं, त्या दोरीने झटका देत जायचं. एकदा का तो ब्ल्यू बिटल पाण्यामध्ये पडला की तो पाणी सोडल्यानंतर त्याच्याबरोबर वाहून जातो. नाहीतर फिनॉल्फॉस नावाचं औषध आहे, त्याची फवारणी करून सुद्धा त्याचा बंदोबस्त होऊ शकतो आणि थोडासा खताचा डोस देणंसुद्धा गरजेचं आहे.
या बगळ्यामुळे पुढं भात पिकावर काय परिणाम होतो नेमका?
मोठा परिणाम होतो. अगदी 30 ते 35% भात पिकाचं नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. कारण बगळ्या पडला म्हणजे तो त्याच्यामध्ये असणारा जे हरित लवक आहे ते हरित लवकच जर पानात नसेल तर अन्न निर्माण करण्याची प्रक्रिया होत नाही आणि अन्न निर्माण करण्याची प्रक्रिया झाली नाही तर पुढे दाणे भरण्याची क्रियासुद्धा होऊ शकत नाही. त्यामुळे साहजिकच नुकसान आहे.
या नुकसानाची भरपाई शेतकऱ्याला मिळू शकते का?
तसं बघायला गेलं तर शासनाने याची दखल घेऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे.
हो.